अल्पेश शिगवण यांच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आलेली आहे. कैलास शिगवण यांच्याकडून जर चढाई मारली तर रोख रुपये तीस रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
मंडळाला आणखी काही देणगी आलेले आहेत.
काही हरकत नाही, पारितोषिक महत्वाचं आहे.
बाईत ब्रदर्स आंजरले पाचशे एक रुपये, आविष्कार साळवी एकशे एक रुपये, तेजस पवार एकशे एक रुपये. मंडळाच्या वतीने आपणाला खूप खूप धन्यवाद.
मंडळाचे हितचिंतक सन्मान्य कीर्तिकुमार वेलदुरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
तुला वर आता वर यायला लागेल मला.
मनोहर मनोहर महादेव पेटकर, मनोज रिसॉर्ट, आपण मंचावरती यायचं आहे.
महालक्ष्मी क्रीडा मंडळ केळशी विरुद्ध श्री सीमामाता कबड्डी संघ सालदुरे यांच्यात या स्पर्धेतील तिसरा सामना सुरू झालाय. दोन तुल्यबळ संघादरम्यान हा सामना बघायला मिळतोय.
रत्नप्रभा नायडू, बेबीताई दरीपकर, आपण मंचावरती यायचं आहे.
स्पर्धेच्या सुरुवातीचे जे दोन्ही सामने झाले ते एकतर्फी होते, परंतु तिसरा सामना निश्चितच रंगतदार होईल आणि एक चांगली कबड्डी उपस्थित प्रेक्षकांना बघायला मिळेल अशी अपेक्षा करूया. जोरदार सुरुवात झाली आहे सामन्याची.
मंडळाचे हितचिंतक सन्मान्य रवींद्र फुटे, शिवतेज मित्र मंडळाचे सेक्रेटरी यांना सन्मानित करतील राजेंद्र खोत.
केळशी संघाकडून चढाई, महालक्ष्मी क्रीडा मंडळ केळशी, त्याला पकडण्याचा प्रयत्न, बघू पंचांचा बघूया पंचांचा निर्णय. दोन गडी टिपलेले आहेत त्यांनी आणि अतिशय यशस्वी अशी चढाई आपल्या संघासाठी हा खेळाडू करताना दिसतोय.
रेड.
<laughs>
श्री सीमामाता सालदुरे संघाचा सर्व्हिसपटू आणि त्याला सुरेख पकड केलेली आहे पुन्हा एकदा महालक्ष्मी केळशीच्या क्षेत्ररक्षकांनी. मगाशी ज्यांनी यशस्वी चढाई केली होती तोच खेळाडू पुन्हा एकदा नव्यानं सर्व्हिससाठी सज्ज झालाय. सीमामाता श्री सीमामाता सालदुरेच्या संघात चार खेळाडू, त्यातील एक खेळाडू टिपलाय.
यापुढील सन्मान आहे शिवसेना शाखा प्रमुख आदगाव राजेश भिसे यांना सन्मानित करतील जयंत जयेंद्र यादव.
हेच लागली होती, हेच लागली होती, हेच लागली होती.
सालदुरे संघाचा खेळाडू सर्व्हिस करतोय, परत आलाय तो. पुन्हा एकदा केळशी संघाकडून सर्व्हिस. तीन एक, तीन एक अशी लढत आणि या लढतीचा फायदा घेण्याचा जोरदार प्रयत्न आणि तो यशस्वी होतोय. आणखी एक खेळाडू टिपलाय सालदुरे संघाचा. आणि सामन्याच्या सुरुवातीच्या काळातच केळशी संघानं मोठी आघाडी घेतलेली आहे या सामन्यात. तिसऱ्या सामन्यात सुरुवातीला असं वाटत होतं की हा सामना कमालीचा चुरशीचा होईल, परंतु आत्तापर्यंत तरी तसं काही होताना दिसत नाही. पुन्हा एकदा तिसऱ्या सामन्यात देखील केळशी संघ जोरदार मुसंडी मारताना दिसतोय.
या
केळशी
यापुढील सन्मान आहे कीर्तिकुमार वेलदुरकर यांना सन्मानित करतील जितेंद्र सुर्वे. कबड्डीतील एक हौशी रसिक आणि स्वतः खेळाडू सन्माननीय कीर्तिकुमार वेलदुरकर आणि
हो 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 सुरेख पकड पुन्हा एकदा केळशी संघाकडून.
मैदानामध्ये
नेत्रदीपक क्षेत्ररक्षण.
त्यांचे सुपुत्र भूषण वेलदुरकर हे कबड्डी खेळण्यासाठी सज्ज आहेत. भूषण वेलदुरकर.
पंचांकडे दाद मागण्यात येत आहे, पंचांनी ती फेटाळलेली आहे. सामना पुढे सुरू झालाय. श्री सीमा माता सालदुरे संघाचा सर्व्हिस पटू पुन्हा एकदा त्याला पकडण्याचा प्रयत्न आणि तो यशस्वी. मध्यरेषा गाठण्याचा त्यानं जोरदार प्रयत्न केला होता, परंतु यश काय आलेलं नाही आणि आणखी एक गुण मिळतोय तो अर्थातच केळशी संघाला.
गुणफलक सातत्याने वाढतोय तो महालक्ष्मी क्रीडा मंडळ केळशी या संघाचा. पहिला, दुसरा आणि आता सलग तिसरा सामना एकतर्फी होईल की काय अशी भीती आता वाटू लागली. पहिले दोन्ही सामने पूर्णपणे एकतर्फी झाले होते आणि तिसऱ्या सामन्याची सुरुवात देखील त्याच दिशेनं. दोन्ही संघ जेव्हा मैदानात आले तेव्हा अशी अपेक्षा होती की एक चांगला चांगली कबड्डी बघायला मिळेल आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व्हिसमध्ये सातत्य राखतोय तो केळशी महालक्ष्मी केळशीचा सर्व्हिसपटू. आणखी एक गुण त्यांनी मिळवला आपल्या संघासाठी. यशस्वी चढाई करून तो परतलाय. प्रत्युत सर्व्हिसमध्ये सातत्य राखतोय तो केळशी महालक्ष्मी केळशीचा सर्व्हिसपटू. आणखी एक गुण त्यांनी मिळवला आपल्या संघासाठी. यशस्वी चढाई करून तो परतलाय. प्रत्युत्तरादाखल श्री सीमामाता सालदुरे संघाचा खेळाडू.
कबड्डी बघायला आलोय. कबड्डी बघायला आलोय.
संपूर्ण क्षेत्ररक्षण महालक्ष्मी केळशीचं आणि आत्ता मात्र एक चांगली यशस्वी चढाई केलेली आहे सालदुरे संघाच्या सर्व्हिसपटून.
इकडे गुजरवाडा आहे. गुजरवाडा.
प्रत्युत्तरादाखल महालक्ष्मी केळशी संघाचा आघाडीचा सर्व्हिसपटू.
हो. राधा वगैरे आहेत. नंतरला बघेन तो. तू कुठे आहेस? हा हा.
थोडासा सावध खेळ आणि तो आता परतण्याच्या तयारीत.
हा. अरे लोलस सोड. काय नाही, चल नंतरला करतो.
गजानन संघर्ष केळशी आणि महालक्ष्मी केळशी हे केळशीतील दोन आघाडीचे आघाडीच्या अशा टीम आहेत.
नंतरला.
त्यापैकी पहिलाच सामना गजानन संघर्ष संघाने सहज जिंकला होता आणि आता दुसऱ्या सामन्यात केळशीचाच महालक्ष्मी संघ दर्जेदार अशी कबड्डी खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षण आणि सर्व्हिस या दोन्ही आघाड्यावर त्यांनी चांगला खेळ करून दाखवला उपस्थित प्रेक्षकांना. आणि आपला जो प्रतिस्पर्धी संघ आहे श्री सीमा माता सालदुरे यांना त्यांनी आतापर्यंत कुठलीच संधी दिलेली दिसत नाही. फार मोठं वर्चस्व राखलेलं आहे त्यांनी या तिसऱ्या सामन्यात महालक्ष्मी केळशी संघाने. हात मारून गडी टिपण्याचा जोरदार प्रयत्न, सुंदर पदलालित्य.
सौ श्रेया श्रीकांत मांदविलकर, सरपंच केळशी, आपला सन्मान करण्यात येणार आहे. आपण मंचावरती उपस्थित राहायचं आहे. सौ तन्वी सुनील रेवाळे, सरपंच उंबरशेत.
सुरेख सुरेख असं सुरेख हो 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 अतिशय सुरेख. ज्या वेळेला त्याचा हात पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला त्यावेळेला त्यांनी पायानं मध्यरेषा टिपलेली आहे आणि पंच बघूया काय निर्णय देतात. एक, दोन आणि तब्बल तीन गडी टिपलेले आहेत. अतिशय यशस्वी, कमालीची यशस्वी चढाई केलेली आहे. मध्यरेषेवर अतिशय नाट्यपूर्ण घटना बघायला मिळाली आणि त्याच्यामध्ये यशस्वी ठरलाय तो महालक्ष्मी केळशीचा सर्व्हिसपटू. दोन्ही हात जेव्हा प्रतिस्पर्ध्याने पकडले तेव्हा त्याने अक्षरशः पायाने मध्यरेषा गाठली आणि त्यामुळे एक नाट्यपूर्ण अशी सर्व्हिस बघायला मिळाली. पुन्हा एकदा अडचणीत सापडलाय तो सालदुरेचा संघ. एक अधिक दोन, तीन गुणांची अजून भर पडते ती महालक्ष्मी केळशीच्या गुण फलकात. आणि मला वाटतं टाइम आउट घेतलाय सालदुरे संघाने. प्रशिक्षक आणि खेळाडू यांच्यामध्ये थोडासा वार्तालाप. टाइम आउट संपलाय, सामना पुढे सुरू होतोय. या स्पर्धेतील हा तिसरा सामना आहे. पुन्हा एकदा जोरदार घडामोडी मैदानात पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण सामन्यासाठी फोटोग्राफर म्हणून आमचे मित्र सुनील दरीपकर हे अतिशय तन्मयतेनं फोटोग्राफी करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना फोटोग्राफीची प्रचंड आवड आहे. त्यांच्याजवळ फोटोग्राफीचा प्रदीर्घ अनुभव आहे. मला वाटतं साधारण पंचवीस तीस वर्षाहून अधिक काळ ते या फोटोग्राफीच्या क्षेत्रामध्ये उत्तम प्रकारे कार्यरत आहेत आणि आपला हा छंद त्यांनी आता निवृत्तीनंतर देखील अतिशय सचोटीनं जोपासलेला पाहायला मिळतोय.
पुढील सन्मान आहे श्री सुहासभाई गुहागरकर. कोणी प्रतिनिधी असेल तर मंचावरती यायचं आहे. सुहासभाई गुहागरकर.
सुरेख झटापटी मैदानात आणि पुन्हा एकदा यशस्वी होतोय तो महालक्ष्मी केळशीचा संघ. सर्व्हिसपटू बाद.
रत्नप्रभा नायडू आपण मंचावरती यायचं आहे.
हो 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 पुन्हा एक यशस्वी चढाई, पुन्हा एक यशस्वी चढाई. पंचांकडे अपील, दोन खेळाडू बाद झाल्याचं अपील करतायत आणि पंचांनी देखील ते मान्य केलेलं आहे. दोन खेळाडू श्री सीमा माता सालदुरे संघाचे बाद. स्पर्धेतील पुढील सामना आहे भैरवनाथ कबड्डी संघ जालगाव विरुद्ध श्रीराम कबड्डी संघ कर्दे.
प्रशांत.
पहिल्या दोन्ही सामन्यांची पुनरावृत्ती या तिसऱ्या सामन्यात सुद्धा पाहायला मिळते. महालक्ष्मी कबड्डी संघ केळशी यांनी पहिल्या सत्रात फार मोठी आघाडी घेतलेली आहे, त्यामुळे पहिल्या दोन सामन्यांप्रमाणे हा तिसरा सामना देखील एकतर्फी अशा स्वरूपाचाच पाहायला मिळतोय.
बाईत ब्रदर्स बाईत ब्रदर्स आंजर्ले, संदीप श्रीधर तळदेवकर,
सुरेख झटापटी आणि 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 पुन्हा एकदा एक दोन तीन तीन खेळाडू टिपलेले आहेत. अतिशय धडाकेबाज सर्व्हिस सातत्यानं महालक्ष्मी केळशीचा खेळाडू करताना दिसतोय.
संदीप श्रीधर तळदेवकर, तुलसीदास पटेल, वैभव मिसाळ, राजू वनगुले आपण मंचावरती यायचं आहे.
सीमामाता सालदुरेचा अनुभवी सर्व्हिसपटू भूषण वेलदुरकर सुरक्षित परतला. दोन एक. पुन्हा एकदा महालक्ष्मी केळशीचा अतिशय धडाडीचा आणि कमालीचा यशस्वी ठरलेला असा सर्व्हिसपटू आणि त्यांनी पुन्हा एकदा आपल्या खेळातलं सातत्य कायम ठेवलेलं आहे आणि आणखी एक गडी टिपल्याचं जोरदार अपील तो करतोय. पंचाने ते मान्य देखील केलेलं आहे आणि गुणफलक वाढतोय तो महालक्ष्मी केळशीचा. सातत्याने गुणफलकामध्ये भर पडत आहे ती महालक्ष्मी केळशी संघाच्या
शिवसेना शाखा प्रमुख, शिवसेना विभाग प्रमुख केळशी यांच्याकडून
गुणफलकात भर पडत आहे ती महालक्ष्मी केळशी संघाच्या
शिवसेना शाखा प्रमुख, शिवसेना विभाग प्रमुख केळशी यांच्याकडून आदित्य जोशी एकाच चढाईत तीन गडी बाद केल्याबद्दल शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
गुणफलकात.
आदित्य जोशी.
पुढील सामना भैरवनाथ कबड्डी संघ जालगाव
धोंडू रंगले. उंबरशेत ग्रामपंचायत उपसरपंच सन्माननीय नरेश रांगले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
महालक्ष्मी केळशी संघाकडून सर्व्हिस आणि बाद होतोय खेळाडू, त्याचा तोल गेला आणि त्यांना मैदानाबाहेर गेलेला आहे. एक गुण मिळतोय तो दीर्घ कालावधीनंतर श्री सीमा माता सालदुरे संघाला. आणखी एक गुण मिळतोय सीमा माता सालदुरेला. बोनस अधिक एक असे दोन गुण मिळालेले आहेत.
जलोशन नार्वेकर आपण मंचावरती यायचं आहे. जलोशन नार्वेकर.
दोन गुण मिळालेले आहेत सालदुरे संघाला.
महालक्ष्मी केळशी संघाकडून सर्व्हिस.
दिनेश नार्वेकर, आपण मंचावरती यायचंय. दिनेश नार्वेकर.
चार एक महालक्ष्मी केळशीच्या क्षेत्ररक्षणात चार खेळाडू पकडण्याचा प्रयत्न पूर्णपणे फसलाय आणि दोन, दोन गडी, बघूया पंच काय सांगतात.
पुढील सन्मान आहे ग्रुप ग्रामपंचायत.
दोन गडी टिपलेले आहेत.